Morning guys, welcome back to my YouTube channel. So सकाळ सकाळी खूप म्हणजे खूप धावपळ चालली आहे. गावी जाण्यासाठी भराभऱ्या वगैरे चालल्यात. काल मी तसे कपड्यांचे वगैरे बॅग भरून ठेवलेत, पण बाकीचे जे काही सामान आहे ते पण भरायचं चाललंय. आणि आज पण मी किचनमधूनच हे करते, कारण म्हटलं की परत वेळ भेटणार नाही. एकदा जर विसरले ब्लॉगचं हे करायला स्टार्टिंग तर ते विसरून जाईल, म्हणून मग थोडं हे करावंच लागलं. आणि माझ्या फेसला प्लीज इग्नोर करा, कारण सगळं घाई गडबडीमध्येच सगळं चाललेलं आहे. आंघोळ केली तसंच डिरेक्टली स्टार्ट केलं, म्हटलं करावं, नंतर मग होईलच. सो सो आज दिवसभरात काय काय होतंय ते बघूयात, कसं कसा प्रवास होतोय, काय होतंय, सगळ्या घडामोडी बघूयात. तो स्टे ट्यून, शेवटपर्यंत ब्लॉग बघायला विसरू नका. इथे सगळे किराणाचं वगैरे भरून ठेवले, थोडीशी भांडी घेतलेत. बऱ्यापैकी सगळं माझं झालेलं आहे. ही आमच्या दोघींची बॅग भरून झाले. जिजाचं सगळं घ्यावं लागतं, माझं एक वेळेस नसेल तरी चालेल, पण जिजाचं घ्यावं लागते. फक्त आता लॉक करायची. आणि तर अमरची आईची भरते. आईंचे कपडे भरलेत त्यांनी, पण अमरचे आता काय भरायचेत त्याचं तो आलं ठरवेल. हे पत्रवळ्या थोड्या शिल्लक होत्या, त्या पण घेते. रोज जेवणात आपलं हे करायला भांडी काढण्यापेक्षा हे काढलेलं बरं. सो आता जिजाला आंघोळ घातली की बऱ्यापैकी येऊन जायचे. माझी तर हालत पूर्णच बेकार झाली आहे. हे ड्रेस मी दिदीनी मला हे घेतले, म्हणजे मुंबईवरनं आणलेले आहेत. तर मी पण आता नॉर्मल अशी रेडी झाली आहे, घाई घाई पटपट. आणि अशा प्रकार मग अशी ड्रेस दाखवता आला नाही, पण आत्ता दाखवते. अशा प्रकारे ड्रेस घातला आहे मी, मस्त मस्त मुंबईवरून आणलेले. सो चलो आता झालं आहे सगळं, जातो आम्ही, निघतो. Bye bye.
हा, काय चाललंय? काय गावलं तुला? साडी गावली माझी. होय ग.
साडी घेते, उडती साडी.
मी म्हणलं काय चाललंय ग? ती पडल्यासारखं
हां, आणि गेल्या वेळेस माझी झाडू खूप म्हणजे खूप सुकली होती, त्यावेळेस मी ह्यावेळेस ही आयडिया केली आहे. नारळाचे जे असतात ना शेंड्या, त्या ओल्या केल्यात, पाणी पण टाकले आणि ते अशा ते भिजवून त्याच्यामध्ये टाकले. तरी पप्पांपाशी चावी देणार आहे, उद्या नाही पण परवा दिवशी त्यांना पाणी घालायला लावणार आहे. आणि कोरफडीचं एवढं काही नसतं, पण तरी पण आता ते आल्यानंतर पाणी घालतीलच. तर बघूयात आता. तशी मी पण इग्नो कपडेच मध्ये येत आहेत. मी पण रेडी झाली आहे. आता अमर बॅग ठेवायला खाली गेलाय, गाडीमध्ये बॅगा ठेवून येतोय. तोपर्यंत मग काय काय राहिलंय काय काय नाही आठवते मी, आणि जसं जसं आठवेल तसं ठेवते बॅगेत. बघूयात आता. ऊन पण खूप आलंय, एवढ्या उन्हाचं भरूनच नाही यायचं, पण फोर व्हीलरमध्ये जाणार त्यामुळे टेन्शन नाही आहे, पण तरी पण बघूयात.
निघायला वेळ आहे, अर्धा तास आहे अजून. साहिल वगैरे येत आहेत, त्यामुळे आम्ही थांबलोय. आणि तोपर्यंत काय करायचं म्हणून मी आज खूप म्हणजे खूप वर्षानंतर केले म्हणजे हेअर स्ट्रेटनिंग अशा प्रकारे. आणि सिरियसली सांगू, इतकं भारी वाटतं ना स्ट्रेटनिंग केल्यानंतर. म्हणजे असं गरमी, अशी केस आपण मोकळे सोडले की खूप गरम होतं वगैरे, पण स्ट्रेटनिंग करून जर मोकळे सोडले ना तर अजिबात गरम होत नाही आणि खूप भारी वाटतं. माझ्याकडे फिलिप्सचा स्ट्रेटनर आहे, तो मग ऑनलाईन मागवला होता. त्याला आता एक 7 ते 8 वर्ष झाले असतील मी मागवलेला, पण अजूनसुद्धा खूप छान आहे. त्यांनी स्ट्रेटनिंग पण अजूनसुद्धा खूप छान होते आणि भारी वाटते. आता जायच्या टायमिंगला मॅडम आता झोपलेत, त्यांना सहज उठून घेऊन जावं लागेल. नाही नाही, येतोय साहिल, जाऊ तुम्ही पुढे. आले मी बॅग बॅग आणि आणायचंय सगळं आणि ह्याला पण घेऊन यायचंय. <laughs> हा हा हा, ठेवते आतमध्ये मी. घर किती क्लीन करून चालली आहे ना मी.
हो.
आवरलं होतं सगळं, तोंड बिंड सगळं खराब झालंय. आवरलेलं मी किती वेळ झालं, 2 तास झालं तेव्हापासून आवरून बसले होते. आता सगळं चेहरा उतरून गेलाय, झोप यायला लागली. चलो चले अमर. फायनली आता आमच्या मॅडम उठले आणि नेमकी जायच्या टायमिंगला उठले. आता तिला थोडंसं फिडिंग वगैरे करते, म्हणजे नंतर मला टेन्शन यायचं नाही. आणि मग आता आम्ही लगेच निघतो बारामतीला. जिजो, कुठे जायचं आपण? बारामतीला जायचं. बारामतीला, बारामतीला. म्हणजे बुबजी शोना करमत नाही मला हिच्याशिवाय. तसं माहिती आहे का, जिमवरती मम्मीपाशी मीला ठेवून जाते ना, मम्मी खूप छान हँडल करते, पण मला सारखं तिथं असं लागून राहतं की काय करत असेल, काय करत असेल. म्हणजे क्यूट्स आहे पिल्लू. अयो, डेकर दिला, डेकर दिला जेवायच्या आधीच. अं? अं? चलो, बाबांना चला म्हणा, आम्ही चाललो, 4 दिवस नाही आता. बाबांना म्हणायचं, 4 दिवस नाही आता मी.
देव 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 देव.
नको बस बस, तिला काय मज्जाच वाटते.
देव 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 देव. इकडे बघ की. ठीक आहे. देव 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 बाप्पा. इकडे ना, ना, ना.
चला.
कुठपर्यंत झालं हो?
काय?
गाडी कुठपर्यंत जाईल?
काय नाही होत असं ते.
Brothers the rich hub and here I am. बाहेर चालले गाडी वळवायचं, तोपर्यंत म्हणलं एसीत जरा यावं, थंड वाटतं एकदम इथं.
मस्तच ठेवलंय वॉचचं वगैरे, गोल्डन वॉलेट, चप्पल, गॉगल, परफ्यूम, शूज, सगळं आहे सगळं. बोल की काहीतरी.
अय, कुठं बसली? आय जिजाम, मामाच्या गाडीत बसली. कुठे चालली? कुठे चालली?
बारामती.
रडार.
झाली चालू, झाली चालू.
मागच्या वेळेस आम्ही आमच्या मित्र खाली गेले होते.
अमर गेला पुढे आता आणि आम्ही पण चाललो त्याच्या मागे मागे.
बदलेगा हालात.
काय?
पुढं आहे, पुढं. हा
हॉटेलचं असलं कसं नाव आहे साहिल? हॉटेल गायरान.
गाय आणि रान.
गावरान तरी ठीक आहे, गायरान.
गायचं रान, गायचं रान.
गायचं रान. तू काय बघती?
लावला बघ.
कशी खेळती कशा पण कसलं वारं लागतंय, सगळ्या हवा कानात शिरायला लागली. अला, अमर कसली पळवतोय
अरे गप रे, येडे काय?
असलं मस्त क्लायमेट झालंय ना, आणि त्या क्लायमेट मध्ये गाडीवरती जायला लय भारी वाटतंय. आणि त्यात हा गाडी एवढा पळवतोय ना.
मोबाईल पॅक धर,
काय म्हणलास?
मोबाईल पॅक धर.
बॅग धरलाय, बॅग धरलाय. I know, नाही पाडत मी मोबाईल. गरम खूप झाले, उसाचा रस प्यावा आता जरा. आईला गाडीतच दे.
किती पाच बनवायचे ना?
हा 5. ऊस कुठून आणता हो काका तुम्ही?
हे यवतवरून येतं.
यवत. आणि रोज किती लागतात?
तर ते एक दोन मुळे जातात आपलं रोज बनवायला.
तसल्या का? इथेच राहता का तुम्ही?
हो.
काय
हे कशी स्टाईल आहे बाबा, स्टाईल
काय
कशी, कसं कसं हा कसं
कसं आहे कसं जिजा अशी थांबली बघायला बघत.
हा कसं कसं
कोली गँग मारला होता कोली.
कोहलीपेक्षा
ए अरे
कुठे घेतो तो बघतोय.
काय काय? अरे गावाकडचा व्ह्यू घेते रे, गावाकडचा व्ह्यू. आपण मोठे असलं किती पण हसते हा.
काय कळलं तुला? ठेंगा कळला का तुला?
तिला बघ ना, असं हिला असले कपडे घातले तरी यात गरम होतंय.
ठेंगा ठेंगा कळला का तुला? ठेंगा.
ती चावत्या.
ए जा.
आपला रस होत आला. ए पाऊस पडायला लागला. शी बसले. कांड्यातून सगळा कोरडाच करून टाकला ऊस. हे राहिल्यानंतर काय करता तुम्ही?
आपलं जनावर.
गुरांना? जिजाला रस पाजा, जिजाला.
जरा स्वतः तुला.
नको मला ते.
ए धरे पिचाकलेला आहे. चल.
सायल्या, साईल, साईल, चिअर्स.
100ला 4 किलो जातोय, ही 100ला 7 किलो.
हा हे दे स्वतः हीच घेऊ, टरबूज घेऊ.
टरबूज, टरबूज द्या.
टरबूज.
चांगलं काढा व्यवस्थित हा.
हा
लय बिल बिल नको, कडक काढायचं.
साहेब, आम्ही बिल बिल द्यायचे कशासाठी?
हा.
कशासाठी द्यायचे? तुम्ही खोटं पैसे दिल्यावर चालतील का मला?
<laughs>
खराब माल कशासाठी द्यायचं तुम्हाला?
जे टाकण्यासाठी CNG टाकण्यासाठी आता थांबलोय. इकडे पप्पा का थांबलाय जिजा आपला? अमर हात कुठे, हात कुठे, मोबाईल कशाला घ्यायचाय? मस्त अशी हवा सुटली आणि जिजा करते एन्जॉय. बस इथं बाबू. बहुतेक आता पाऊस पडेल कारण वातावरण तसं झालंय. हिच्यामुळे मी आता गाडीत बसणार आहे परत. साहिल पाशी काही राहत नाहीये हे, त्यामुळे पाऊस पडायला लागला. चला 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 दादा, मी साफसफाई करेपर्यंत आमच्या घराची तिच्यावर खेळ. हा काकी आहे इथं, दादा आहे, खेळ त्यांच्या सोबत, मी जाते. <laughs> छोट छोट्या शेळ्या, इकडे गाया. ही सगळी घरात कोण नसल्यामुळे ही सगळी घाण झाली. आता हे आवरावं लागणार आहे. बेडवरती आहे. बापरे, इथं कोणच राहत नाही, पण आमच्यापाशीच राहतात वगैरे. आता हे सगळं मला व्यवस्थित आवरून घ्यावं लागणार आहे.
त्यानंतर मग घर साफसफाई करायला घेतलं. इतकी धूळ साचली होती ना, प्रमाणाच्या बाहेर धूळ झाली होती. आणि वरचं जे म्हणजे पत्रा किंवा काय आहे ना, ते तळई तुळई काय म्हणतात त्याला मला माहीत नाही, ते जे काय आहे ते सगळं मी अमरला झाडायला लावलं. आणि नंतर ना मग बाकीचं सगळं मी झाडून घेतलं. आणि मी ना एकदा झाडू मारला तरीसुद्धा त्याच्यावरती धूळ होती. अक्षरशः मी दोनदा झाडून काढलं आणि तीनदा घर पुसून घेतलं, त्यावेळेस कुठे ती धूळ निघाली आहे. <laughs> म्हणजे खरंच जर घरात कोण राहत नसेल ना तर अशा प्रकारे धूळ होते ना खरंच.
अमर, तोंडाला बांध काहीतरी, नाही तर सर्दी होईल धुळीने. तर यातला भरपूर कचरा भरून घेऊन गेलोय. अजून कसं वाटतंय गावी आल्यानंतर?
भारी वाटतंय.
भारी वाटतंय धूळ काढायला? हा
काढायला नाही भारी वाटत.
<laughs> डेंजरच आहे बाबा हे. कशी झोपली आजीपाशी. आजी तर सारखी साडीवड पदरवड. आणि ह्या माझ्या सासूबाई चुलत. <laughs> छान वाटलं. आता घर दाखवते ना, मगाशी खराब घर दाखवलं, आता क्लीन झालेलं दाखवते.
अशा प्रकारे फरशी तर एवढी खराब झाली, ती 3 वेळा पुसली मी. मांडीवरची सगळी भांडी वगैरे पुसून काढलेत आणि हे पण धुवून काढले. ह्याच्यावर तरी थोडी धूळ आहे, आता ओल्या कपड्याने मी ते पुसून काढणार आहे. थोडीशी धूळ आहे कारण मी डायरेक्ट धुतलं ते, त्यामुळं. अशा प्रकारे फायनली घर हे क्लीन झालेलं आहे. मस्त गावाकडची घरं छान असतात. वरती बघा कसं आहे, असा पत्रा आहे असा. <laughs> हे काय म्हणतात त्याला माहीत नाही मला. गावाकडचं घर मला तुम्हाला दाखवायचं आहे. एकदम साधं सिंपल आहे पण खूप छान आहे. आणि गावाकडे आल्यानंतर आम्हाला त्यामुळे छान वाटतं की साधं सिंपल असतं सगळं. हे बाहेरचं पण आवरलंय सगळं, पण आता बाहेर ते बसलेत तर मी दाखवते तुम्हाला. जस्ट जेवण झालं आणि जेवण झालं मग म्हटलं की आता व्लॉग वॉकिंग चाललंय तर म्हटलं व्लॉगची पण एंडिंग करावी. मस्तपैकी हवा पण सुटली आहे मस्त असं खरंच गावाकडचं क्लायमेट छान वाटतो. 4 दिवसापुरताच <laughs> परत नको वाटतं, पण 4 दिवसापुरता का होईना पण छान वाटतं. आणि आता मग चाललं होतं, मग म्हटलं ब्लॉगची परत तेच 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 तेच, बरं ठीक आहे. आजचा तो दिवस होता ना तो म्हणजे जास्त प्रवास पण झाला, प्लस सगळी ती कामं वगैरे खूप होती. सो फायनली सगळं झालं मस्तपैकी. तर जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो बाय, गुड नाईट. आता भेटूयात उद्या. आता उद्या व्लॉग काढायला जर जमलं मला तर 100% मी काढेल, थोडा का होईना पण काढेल, पण फक्त जमायला पाहिजे, वेळ मिळायला पाहिजे, कारण आता कामातच दिवस जाणार. इथे आता आले यात्रा म्हटल्यानंतर कामात वगैरे दिवस जाणार, पण जर जमलं, पॉसिबल झालं तर नक्की मी काढेल. चलो बाय. जिजा बाय कर, स्माइल कर, स्माइल कर, स्माइल कर, अगं स्माइल कर. बाय.